शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 28 एप्रिल 2025. तर आज आपल्या बागेला भेटण्यासाठी आज एक युवा शेतकरी इथं आलेत. त्यांचं वय फक्त 90 वर्ष आहे आणि आजकालचे 40 वर्ष 50 वर्षातच लोक काय म्हणतात, आता बाद झालं, सगळं संपलं, आपण आराम करू. बरोबर आहे काका?
हो, बरोबर आहे.
आज आता तुमचं गाव सांगा काका पहिल्यांदा आणि नाव पण सांगा.
हा. सांगतो. बापू भैरू भिवंगडे, मुक्काम पोस्ट माद्याळ, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
आता कागल तुम्हाला आता बऱ्यापैकी हॉट न्यूजवर कागल आहे, कारण आता सध्या जे IPS झालेत डोने.
डोने.
हां, बिरदेव डोने साहेब आता PSI झाले, त्यांचे बरेच सगळीकडे आता चर्चा चालू आहे. त्यांच्याच तालुक्यातले कागलमधले हे आजोबा आहेत. नक्की म्हणायला पाहिजे तिकडचे लोक किती कष्टाळू आणि किती जिद्दी आहेत, कारण आज वय काकांचं वय 90 आहे.
90.
काका, तुम्ही इथं कशासाठी आलाय?
हा, हे रोपासाठी.
रोपासाठी आलाय.
होय.
कशाची रोपं?
आंब्याचे.
बरं, इथं आल्यानंतर तुम्ही काय काय बघितलं आता?
काय आंब्याचे रोप, हे सगळे फळं, हे सगळं बघितलं.
बरं.
आवडलं ते.
आवडलं का?
आवडलं आवडलं.
माहिती कुठली कुठली भेटली आहे तुम्हाला?
हा, माहिती बाकीचे लागवड घालणं किंवा लावण कशी करणं, काय करणं, हे सगळं.
बर, ड्रीप कसं करायचं, पाचट कशाला टाकायचं, किती टाकायचं?
हां. आता ते तुम्हाला सांगतो, ते मी मागणं सांगतो तुम्हाला.
हां.
म्हणजे त्याच्यावर म्हणजे कसं कुठेतरी वाळवीचं हे उपद्रव आहे तिकडे रानात त्या.
रानात. बर.
हां, मग त्यासाठी जे काय वापरायचं आहे ते तुम्ही सांगा म्हणजे.
बरं, मग तुमच्या जमिनीत वाळवीचा प्रादुर्भाव आहे.
वाळवीचं जागी जागी वाळवीचं आहे.
बर, त्यानंतर
कारण ते आयुष्यच खपलंय त्या माझ्या त्या जमिनीत राबवून.
बरं बरं, त्यामुळे तुम्हाला त्याचं माहिती आहे.
सगळं माहिती आहे.
सगळं माहिती आहे. वाळवी आहे तुमच्या रानात.
त्या होय.
बरं, आता छाटणीबद्दल काय वाटतं? छाटणी केली पाहिजे ना काय?
होय.
हा.
होय.
आता नक्की सांगायला आवडेल, आजोबांचे जो मुलगा आहे PSI झालेत ते आता स्वतः रिटायर पण झालेत.
हां.
मुलगा रिटायर झाला तरी आजोबा अजून काम करतात, म्हणजे काम करायचं त्यांनी हे सोडलं नाही, जिद्द सोडलं नाही.
नाही. नाही.
आणि मगाशी काय सांगितलं तुम्ही, काल 2 हेलपाट झालं रानातलं.
होय. दोन दोन झालं.
किती लांब आहे अंतर?
5 किलोमीटर आहे येणं जाणं.
आणि काय केलं, येणं जाणं 5 किलोमीटर आहे.
5 किलोमीटर.
आणि मग कसं गेला, गाडीतनं गेला का? मग चालत.
नाही, चलत चलत.
एका दिवसात शेताकडे 2 हेलपाट मारले त्यांनी काल चालत, आणि जाऊन येऊन 5 किलोमीटर, जवळजवळ 10 किलोमीटर आज एका दिवसात तेच आजोबा काल चाललेत.
आणि पाणी पाणी 10 गुंठे चौथाई रान पाजून आलोय घरात.
रान पाणी पाजून पण आलाय का?
पाणी पाजून.
बरं, मला वाटलं नुसतं फिरायला मोकळा गेलता का?
हो, नाही नाही.
बरं बरं बरं.
मोकळं नाही करायचं.
आता मग तुमच्या मुलांनी सांगितलं तुम्ही त्यांना छाटणी करू देत नव्हता आंब्या झाडाची.
हो.
मग आता छाटणी करायला पाहिजे की नको आहे?
पाहिजे पाहिजे पाहिजे.
म्हणजे तर तुम्ही ज्या छाटणी केली, झाडं बघितली, ते तुमच्या लक्षात आलं आता छाटणीची गरज आहे.
हाय हाय आहे.
मग इथं एकंदरीत तुम्हाला कसं वाटलं?
हाय, बरं वाटलं.
वेगवेगळ्या प्रकारचा आंबा किती बघितला?
समाधान वाटले.
समाधान वाटलं का?
वाटलं.
नक्की आजोबांकडनं खूप सारखं घेण्यासारखं आहे. आज वय वर्ष 90 जरी झालं तर तिने मगाशी सांगितलं की बाबा रानात जाऊन आलो. मला वाटलं असंच फिरत गेले असतील, पण ते आता सांगतात की 10 गुंठ रान पाणी पाजून पण आलो. म्हणजे आयुष्यभर कष्ट केले, आता बसू वाटत नाही.
कष्ट कष्ट. बस अजिबात नाही, फारच होत नाही.
त्यामुळे साखर बीपी असला काय विषय?
नाही, जरा असं तेच तुम्हाला सांगतो दमवायला नाही.
आता मला लागलं का आता?
हा, आता हे गोळ्या चालू आहेत.
बर. बरं बरं बरं.
शुगरचं हे जरा दाखवलंय.
हां. आता शुगर दाखवायला काय?
हा, दाखवलंय.
बरं बरं बरं.
गोळ्या सकाळ संध्याकाळ चालूच आहे.
मग तो असं वाटत नाही का आता काय करायचं, जाऊ दे, झालं निवांत आपण बसू?
नाही वाटत.
नाही वाटत? अजून करायचं आहे.
नाही, नाही. जायला ते गेल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय तिकडे गमच पडत
बरं, नवीन शिकायचं आहे, नवीन काय तर करायचं आहे.
नाही. करायचं.
नक्की आजच्या तरुण पिढीला तरुण शेतकऱ्यांना किंवा कोणत्याही मग एखादा नोकरदार असेल, नक्की आजोबांकडून आपल्याला घेण्यासारखी म्हणजे प्रेरणादायी त्यांचा प्रवास आहे. आज वय त्यांचं 90 असेल, त्या इतके अजून चिकट्याने बघतेत, सगळं करते, तर मग आपण का करू नये? नक्की तुम्ही विचार करा. काका, तुम्ही एवढं लांबून आला, आज सकाळी विठ्ठलाचं दर्शन घेऊन आलं, तुमच्या रूपात आम्हाला पण विठ्ठलाचं दर्शन इथं मिळालं आणि तुम्ही जे आता लागवड करणार आहे त्यासाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
बरोबर आहे. होय. आलं की. <laughs> झालं झालं. समाधान समाधान. होय. होय.
धन्यवाद.
धन्यवाद.